दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वडफळीपाडा सिसा येथे शाळा व्यवस्थापन समितीची बैठक अध्यक्ष श्री सागर मिठ्या गावित यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सर्वप्रथम सदर शाळेचे उपशिक्षक श्री लालसिंग वळवी सर यांनी बैठकीला उपस्थित सर्व मान्यवर व सर्व पालक यांच्या उघवत्या भाषाशैलीत शब्द सुमनाने सहर्ष स्वागत केले आणि बैठकीचा उद्देश स्पष्ट केला. सभेचे प्रास्ताविक श्री उमरसिंग वळवी सर यांनी केले. उपस्थित पालकांना मुख्याध्यापक श्री जर्मनसिंग वळवी सर यांनी संबोधित करून सभेचा उद्देश व्यक्त केला. दरम्यान विद्यार्थ्यांची प्रगती, शैक्षणिक नियोजन, विद्यार्थी उपस्थित, विद्यार्थ्यांचा गृहपाठ व स्वाध्याय, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, विद्यार्थी आरोग्य, विविध शालेय योजना, केंद्राचे क्रीडा स्पर्धा, शालेय पोषण आहार, शाळेचे भौतिक सुविधा, शालेय अनुदान अशा अनेक लक्षवेधी विषयांवर चर्चा करण्यात आली. बैठकीला शाळेचा संपूर्ण स्टाफ उपस्थित होता. शिक्षकांनी मुलांसाठी केलेल्या प्रयत्नांची प्रशंसा उपस्थित पालकांनी केली. सदर बैठकीस श्री मोहन पाडवी, श्री कनवर वळवी, श्री नारसिंग वळवी, पत्रकार श्री धीरसिंग वळवी हे मान्यवर लाभले आणि किसन वळवी sir, Parag Gavit sir, Suryavanshi sir, Khairnar sir, Suresh Patle sir, Sampat Thackeray sir, Darasingh Thackeray sir व मगन वळवी सर यांनी आपापले मुद्दे स्पष्ट केले. तसेच मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. सर्वांनी समन्वय साधून शाळेचा गुणवत्ता साधण्यास सहमती दर्शविली. शेवटी श्री लालसिंग वळवी सर यांनी उपस्थित मान्यवर व आदरणीय पालक यांचा मनःपूर्वक आभार मानून बैठक संपन्न झाली म्हणून घोषित केले व सभा समाप्त झाली. Akrani Express News साठी मगन वळवी, बिजरी प्रतिनिधी.